हो गाईस, आम्ही आता दादर स्टेशनला आलो आहे. किती वाजलेत?
वाजलेले आहेत
8:37, 37 झाले आहेत. म्हणजे आम्हाला आता ट्रेन आहे, अजून ट्रेन लागलीच नाही. सो हॅलो गाईज, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही आता पोहोचलो मालाडला आणि मालाडवरनं आम्ही आता चाललो आहे मालवणी चर्च इथे. सो तिथे गेल्यानंतर खूप छान कार्यक्रम आहे, तर तुम्हाला नक्कीच बघायचा आहे. आणि तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
आणि गाईज, आम्ही रिक्षामध्ये आहोत सध्या आणि मालाड स्टेशनपासून रिक्षा केलेली आहे आणि रिक्षाचा भाडा समथिंग समथिंग 100 ते 120 रुपये होणार आहे. सो गाईज, हा कार्यक्रम खरंच बघण्यासारखा आहे. तुम्ही हा कार्यक्रम एन्जॉय करा, कारण याच्यामध्ये कोली संस्कृतीची खूप छान झलक तुम्हाला बघायला भेटणार आहे.
आम्ही मालवणी चर्चच्या इथे उतरलो आहे आणि तिथून पुढे आता राकेश दादा आणि मी. हॅलो गाईज, आम्ही मालवणी चर्चच्या इथे उतरलो आहे आणि तिथून पुढे चालत चालत चाललो आहे. आता पुढे पुढे कुठले मार्केट मार्केट गल्ली आहे, तिथे पुढे चाललंय.
आवाज येतोय आम्हाला.
बँडचा आवाज येतोय हो.
मालवणी चर्चला उतरून बाजार गल्लीकडे जायचं आहे. बाजार गल्लीमध्ये आम्ही एंट्री केलेली आहे आणि बँडचा आवाज येतोय, म्हणजे आपण डेस्टिनीच्या खूप जवळ आहोत.
हो, चला पुढे जाऊन बघूया काय धमाल होते ते. सो चला आता बघूया आपण पुढे कार्यक्रम कसा काय आहे. मध्ये तर मस्त रस्त्यामध्ये वरात भेटली. अरे वा. बघा, खूप गर्दी आहे, खूप पब्लिक आहे आणि त्यांचा काहीतरी कार्यक्रम म्हणजे देवाचाच आहे काहीतरी कार्यक्रम बघू शकतात. वाजले 9:30 वाजून गेले. हां, शपथ.
हा, तर बघू शकता इथे देवासाठी बाप रे काय नैवेद्य केले बघू शकता तुम्ही. सॉलिड यार.
I love you.
I love you.
I love you.
हे बघा कॉमेडी खूप बोल रहे हैं. भागीरथी आई मला बोलले म्हणजे खूप कॉमेडी आहे.
कॉमेडी आहे हा, माझी ननद आहे.
त्यांची ननद आहे. बघा आले आले I love you.
I love you.
हो हो. सांगा आई, या कोण आता?
ही बघ माझी जाव आहे हा, छोटी वाली, ही एकदम छोटी वाले आहे, ही बडा वाला,
बघा ही एकदम छोटी वाली, ये बडा वाला, ही ही समधी
ये हमारा समधी, ये जोडीवाला, ये माझी
आणि इथे ही मध्ये इंची. हा आणि हा वहिनी आणि वहिनीची सूनबाई मला वाटलं का पोरच आहे आणि ही छोटी छोटी सून.
सुना
अरे खूप गर्दी आहे, मस्त खूप मोठी फॅमिली आहे बघू शकता.
फॅमिली आहे, खूप मोठी फॅमिली,
हे बघा एक एक ही मुलगी, बापरे मुलगी कंची ना आईच कंची काही समजत नाही.
ही माझी मुलगी आहे, मुलगी आहे माझी.
मी कन्फ्युज आहे, मुलगी कंची ना आईच कंची.
नाही नाही, बाजूच आल्या बस.
हा आई आई चला असं अजून कोण? अजून
ही माझी सहेली हा.
सहेली म्हणजे बेस्ट फ्रेंड, भागीरथी आईची बेस्ट फ्रेंड. बघा ह्या दोन मैत्रिणी आहेत खरंच सुंदर सुंदर आणि छान छान.
आणि बघ ही माझी वहिनी,
बापरे
पुरा खानदान आहे आमचा.
पूर्ण खानदानाची ओळख करून दिलेली आहे आईनी. आणि आता तुम्ही नक्की आमच्या ब्लॉग मध्ये बघा, कोणी विसरलं असेल तर हे कॉमेडी मॅन आहे, कॉमेडी मॅन आहे, ह्याला बघा तुम्ही. I love you, I love you बाबा बाबा.
I love you.
आपण पुरणपोळ्या बनवतो. हे बघा पुरणाच्या करंजा, करंजा, पुरणाच्या करंजा.
Karanja.
राकेश दादांनी चार खाल्लेले आहेत.
एकट्याने खाल्ले का विचारा पहिला.
बाकी एक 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 नेऊन
बॅनर लावतील, बॅनर बाहेर.
टेबल होता. आता दोन टेबल आहेत.
हे काय आहे? कशाचे? खाटकूट. बाबा, जेवणाला खाटकूट, कोलिम, कोलबी, त्याच्यानंतर बोंबील, पनीर, बाबा भाजी पण आहे. व्हेज नॉन व्हेज सगळी सोय आहे.
घ्या पटापट, घ्या पटापट घ्या.
बघा, गर्दी, सगळे जेवायला बसलेत आरामात, बघू शकता. इथे पण आहे गर्दी, इथे व्हेजवाले आहेत, व्हेज नॉन व्हेज दोन्ही पण आहे. कोणाला जे पाहिजे, पण गर्दी बघू शकता तुम्ही. बघा. हा, हे वडे पण आहेत, लोणचं पण आहेत, भात पण आहेत.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
बघा, वडे आलेत अजून भरून भरून येतात, टोपला भरून आले. शपथ, गर्दी आहे, झाली गर्दी कमी.
काय?
जा ना, जा, बस ना.
हे आहे.
आई, आम्हाला सांगा की हा कार्यक्रम नक्की काय आहे, म्हणजे या कार्यक्रमाचं महत्व काय आहे?
एक तर आज आपण मालवणी कोळी समाजामध्ये आहे, मालवणी कोळी समाजामध्ये आहे.
येते का तुला आवाज? येते का? येते, येते.
ही कोळी लोकांची पद्धत आहे बायांची. आमच्या पूर्वीच्या परंपरापासून ही पद्धत आहे. ते बाया म्हणजे आता मराठी लोकांमध्ये मुंज करतात, जायवळ करतात, तसं आमच्या कोळी लोकांमध्ये देवीचं हे पूजन करतात बाया. हे झाल्याशिवाय मुलाचं लग्न होत नाही, म्हणून हे आमचं पहिलं महत्वाचं बायांचं आमच्या देवीचं कार्य आहे. तर त्याच्यासाठी आम्हाला आनामानाला सगळं करायला लागतं. हे बघा इकडे.
मग
असा अनुमान केला का मग आम्ही देवळात नेतो, बायांची आंघोळ घालतो, देवळात नेतो आणि मग त्याच्यानंतर देवळातून आलो का मग ह्या उपकरणी आहेत, म्हणजे सवासणी असतात, कुवाऱ्या मुली, कुवाऱ्या मुली, तर त्यांचा अनुमान करतो असं.
अच्छा, म्हणजे यांचा मान दिलेला आहे.
हा मान, देवीचा मान आहे तो सवासणीचा. जसं नवरात्रीमध्ये आपण अष्टमीला मुली पुजतो, तसं ते हे करावं लागतं आम्हाला देवीचा. अष्टमीला कसं आपण मुली पुजतो, बायका पुजतो, तसं आम्हाला हे करावं लागतं. तेव्हा तो आमचा मान पूर्णपणे होऊन जातो.
येऊ नाही करते ना.
काय बोलायचं?
हा आपला कार्यक्रम.
हे आमचा 11 वाजता, 10 वाजता हे आमच्या देवीचा घट भरतो आम्ही. देवीचा घट भरला का एखाद वाजता आम्ही बायांची आंघोळ घालतो. त्याच्यानंतर 4 वाजता आम्ही देवाला जायला निघतो.
आणि मी बघितलं आपल्याकडे बाहेर भरपूर जेवण, किती लोक जेवू शकतात अंदाजा?
आता जसं जसं ज्याच्या त्याच्या ह्याच्यावर आहे, आमंत्रण कसं करते, मग त्याच्यामध्ये आम्हाला आमच्या समाजामध्ये आमंत्रण करावं लागतं. माहेरी, मामारा, सगळीकडे मित्रमंडळीमध्ये जसं आमंत्रण करावं लागतं तसं आम्हाला करावं लागतं.
तरी अंदाजे सांगा तुम्ही असं.
अंदाजे म्हणजे 1000, 1500 लोक होतो आमच्याकडे.
आणि जेवणामध्ये काय काय होतं आपल्याकडे?
जेवणामध्ये आता व्हेज पण असतं, नॉनव्हेज पण असतं.
नॉनव्हेज मध्ये काय काय असतं स्पेशली?
मच्छी, मटण, वडे, भाकरी, मच्छी, मटण सगळं आहे.
आणि जेवण आपल्या ते ओपन आहे, म्हणजे कोणी पण येऊन माझ्या मते जेवण.
कोणी पण आम्हाला हा देवाचा भंडारा वाटला, भंडारा वाटला का मग आम्हाला देव भरपूर देतो.
बरोबर आहे. म्हणजे बघा, ही मान्यता आहे आणि स्पेशली आगरी कोळ्यांमध्ये अशी पद्धत आहे की त्यांचे जे काही जेवण असतात, म्हणजे हळदीचं जेवण जरी असलं तरी आपलं ओपन असतं.
म्हणजे एक प्रकारे मुलांचं लग्नाचं
मी बघितलं खूप म्हणजे थाटमाट आहे, खूप मोठा कार्यक्रम आहे, लाइटिंग वगैरे केलेली आहे भरपूर, तुम्ही सजल्या नटल्यात. तर मग अंदाजा किती खर्च येऊ शकतो या एका कार्यक्रमाला?
कार्यक्रमाला जर असं करायचं असलं तरी 3 लाख,
हा बायांचा बाप.
2.5 लाख, 3.5 लाख.
की आगरी कोल्यांची जी पद्धत आहे, स्पेशली ज्या कोळी महिला आहेत त्या मी बाहेर नोटीस केल्या की एकदम बिंदास आहेत, एकदम मस्ती मजाक चालू आहे.
म्हणजे आमच्या देवीचा उत्सव आहे ना, हे झाल्याशिवाय आम्हाला पुढे काय करताच येत नाही.
बरोबर. नाही, खरंच खूप छान आणि माहिती दिली आणि खरंच तुमचा जो मान सन्मान तुम्ही दिला, आमचा जो आदर सन्मान केला त्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप आभार.
हा.
सांगा बायांजो, सांगा आम्हाला काय पाहिजे, सांगा तुम्हाला. सांगा बायांजो, सांगा आम्हाला सोनार दादा, सोनार ताई, बायांचे उशीर झाला, अंदाजे तो मग उशीर झाला, आमच्या बायांजो छंद घेत. सांगा बायांजो, सांगा आम्हाला काय पाहिजे, सांगा तुम्हाला. हे अशी मुलं आमच्याकडे लहान असताना प्रोग्राम करतात, म्हणजे 2 वर्ष, 4 वर्षाची मुलं झाली मग हा प्रोग्राम करावा लागतो.
Thank you.
आईला बोल thank you. मस्त गाणं आहे ना या बाईचं.
नाही, खरंच खूप छान कार्यक्रम झाला आणि स्पेशली आम्हाला खरंच खूप आवडला, कारण आमच्या आगरी समाजामध्ये असा कार्यक्रम आणि खरंच आम्हाला खूपच आनंद आला, खूप मजा आली आम्हाला.
काय खाल्लं पण नाही तुम्ही.
धन्यवाद. नाही नाही नाही, मस्त मस्त जेवलो.
तुम्ही लक्ष द्यायला नव्हता तरी सर्वजण होती, सर्वांनी लक्ष व्यवस्थित आमचं.
सगळ्यांनी लक्ष दिलं. बघा तुम्ही, आता हे देव घेऊन चालल्यात खाडीवर समुद्रामध्ये. तर त्यांच्या घरातल्या जे मोठ्या आहेत सगळ्या अशा झोपलेल्या आहेत आणि ह्यांच्यावरनं हे देव जाणार आहेत. तर ह्यांच्यावरनं पाय लावत लावत देव जाणार आहेत आणि त्यांचा म्हणजे त्या देवाचा पाय लागल्यावर ते बोलतात की आमचं भाग्य आहे की देवाचे पाय लागले म्हणून. हा, इथून भारी आलं.
हाय हाय करा, हाय करा किराणा.
उठा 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 का नीट उठा.
घाटावरी. खूप छान प्रोग्राम झाला आहे. भागीरथी आई, रेश्मा आई, सगळ्या जणी म्हणजे एवढ्या त्यांचं म्हणजे सगळ्यांची एवढी चांगली बॉन्डिंग आणि एवढा चांगला कार्यक्रम. तर मला असं वाटत होतं की आमच्याकडे पण होत असेल, पण नाही. ते बोलले की इथे मालाड आणि मालवणी या अशा दोन
म्हणजे आजूबाजूच्या फक्त 4-5 गावामध्ये हा कार्यक्रम होतो. जरी ते कोळी समाजाचे असतील तरी सर्व कोळी समाजामध्ये होत नाही.
आणि खरंच
खूप वेगळा आणि खूप मोठा कार्यक्रम आहे गाईज. आणि एक ती जुनी परंपरा आहे, संस्कृती आहे, बायांचा मान आहे.
येस येस येस
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्कीच कमेंट करा.
अक्षरशः एक तिथे मुलगी होती ना, ती तिथे आम्हाला एक स्टोरी सांगत होती, ह्या म्हणजे हे कसं असतं काय असतं, तर माझ्या अंगावर शहारे उठलेले एवढे. म्हणजे किती मानतात ते बायांना, ज्या अर्धी लोक असतात की त्यांना काहीच माहिती नसतं, पण जेव्हा तुम्ही इथे या सानिध्यामध्ये येता आणि त्यांची माहिती घेता त्याच्यानंतर तुम्हाला कळतं. तर नक्की तुम्ही असं कुठे काही असेल तर आम्हाला नक्की बोलवा.
आणि स्पेशली सांगायची गोष्ट म्हणजे त्यांची जी बॉन्डिंग होती आणि त्यांनी जो मान सन्मान दिला आणि त्यांची जी मस्ती होती ती बघण्यासारखी होती. वयस्कर लेडीज होत्या पण एवढ्या बिंदास होत्या, ज्याला आपण जॉली असं देखील म्हणतो.
येस.
आणि खूप धमाल, खूप मजा आली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
माझ्या पण चॅनलला लाईक करा, शेअर करा
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ रंजिताताई तुमच्यासाठी घेऊन येणार आहे.
Thank you Bhagirathi आई आणि thank you Rakesh दादा, तुम्हाला घेऊन आलास, त्यामुळे मला हे सगळं बघायला मिळालं. आणि खरंच प्रसाद म्हणून एवढं छान जेवण होतं, मन भरलं माझं जेवण. तर तुम्हीही कधी असं कुठे प्रोग्राम असेल आणि कोणी बोलवलं तर नक्की जावा. धन्यवाद.